दहशत करण्याच्या उद्देशाने कोयता घेऊन फिरणारा आरोपी जेरबंद करून एक कोयता जप्त. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी नाशिक शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणारे व दहशत माजवणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत सूचना केल्या आहेत. परिमंडळ 2 हद्दीतील अंबड भागात प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील त्या अनुषंगाने दिनांक 15/5/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील अधिकारी व अंमलदार असे पोलीस हवालदार वाहक चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी यांना गोपनीय बातमी मिळाली की संभाजी स्टेडियमच्या कंपाऊंड भिंतीलगत सिंहस्थनगर, सिडको, नाशिक येथे एक इसम त्याच्या कब्जात विनापरवाना लोखंडी कोयत्यासारखे धारदार हत्यार बाळगून असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक शहर यांना देऊन त्यांनी मार्गदर्शन करून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार जितेंद्र वंजिरे अशांनी संभाजी स्टेडियमच्या कंपाऊंड भिंतीलगत सिंहस्थनगर, सिडको, नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी एक इसम दिसून आला. त्याची हालचाली संशयास्पद वाटल्याने त्याच्या पॅन्टच्या पुढील बाजूस शर्टच्या खाली खोचलेला धारदार कोयता दिसून आल्याने त्यास जागीच पकडले. त्यास त्याचे नावगाव विचारले. त्याने त्याचे नाव मंगेश उर्फ मुन्ना रमेश भालके, वय 19 वर्ष, राहणार दराडे किराणा दुकानामागे, सिंहस्थनगर, सिडको, नाशिक असं सांगितलं. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 500 रुपये किमतीचा एक धारदार कोयता जप्त केला. सदर आरोपी विरुद्ध पोलीस हवालदार वाहक मनोज परदेशी यांनी भारतीय हत्यार कायदा कलम 4/2025 व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे अंबड पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर, मनोज परदेशी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार जितेंद्र वंजिरे अशांनी केली आहे.